हाय, तुम्हाला माहिती आहे पुण्याला आपलं एक घर झालं आहे, तर त्याचं आता इंटेरियर सुरू आहे. तर मी आज आले आयकियामध्ये आणि काही गोष्टी शॉर्टलिस्ट करून ठेवल्या आहेत, त्या पण बघायच्या आहेत आणि काही नवीन मिळत आहेत का त्या पण बघायच्या आहेत. तर बघूया आणि त्या कशा वाटल्या त्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जर तुम्हाला जास्त आवडल्या असतील तर त्या त्याही आपल्याला घेता येतील. So let's go. तर आपण आता हा सोफा सिलेक्ट केला आहे, तो वरती ठेवला आहे, त्याच्यामुळे त्याचा एक सिमिलर पीस इथे खाली आहे, दाखवते. हा वाला, ह्याच्यात हा सोफा कम बेड आहे. सो असं टेक्स्चर आहे त्याचं. तर हा आहे सोफा आणि याचं माहीत नाही मला, आपण घेतला तो व्हाईट आहे वरचावाला आणि हा सोफा कम बेड आहे, पण टू सीटर आहे. घर छोटं असल्यामुळे मला वाटतं हा कम्फर्टेबल जाईल. आरसा दिसल्यावर मोह राहणार आहे का? मोह होणारच आहे शूट करण्याचा. तर ही एक बेडरूम आहे जी त्यांनी सेट करून ठेवली आहे. फारच गोड आहे, म्हणजे मला असं वाटतं की अशी असायला हवी ना बेडरूम, एकदम कोझी अशी आहे, छोटूशी आहे, पण आपण वेगळी करणार आहोत. पण मला ही आवडली म्हणून म्हटलं दाखवावी तुम्हाला पण. असं आहे, ड्रेसिंग टेबल आहे, असं खूपच गोड आहे. खिडकीचा फील मला जास्त आवडलाय, कमाल. तर माझ्या डोक्यात असं होतं की ज्या साड्या एक्स्ट्रा झालेल्या आहेत आपल्या, त्या ठेवण्यासाठी सुद्धा <laughs> याचा उपयोग करू शकतो आपण. म्हणजे साडी कव्हरमध्ये साड्या ठेवून त्या ह्याच्यात राहू शकतात. तर मला बेसिकली आता साड्यांसाठी सुद्धा शोधायचं आहे काहीतरी, बघूया काही मिळतंय का. ड्रेसिंग टेबल्स आहेत आणि इतकी क्यूट आहे ती, हे तर मला फारच आवडलं आहे. किती गोड आहे. आणि हे सुद्धा व्हाईटवालं फारच क्यूट आहे. ही वॉल किती छान आहे, म्हणजे अशी खरंच एखाद्या घरात असेल वॉल तर किती छान होईल. नुसती झाडं आहेत, हे ना, छान आहे ना कॉर्नर हा असा, फक्त सनलाईट यायला हवा. असं किचन, किचन विंडो आणि अशी झाडं, वा वा, सुखच. हे जे टेबल आहे हे आपण टिपॉयसारखं आहे आणि ते आपण सोफ्याच्या समोर ठेवायला घेतलं आहे. हा डायनिंग एरिया डिझाईन करून ठेवला होता.
ह्या सगळ्या किचन ॲक्सेसरीज आहेत. आता आपण आलोय बेडरूम सेक्शनमध्ये. फार सुंदर सुंदर बेड्स आहेत, पण एकदा बघूया एक्सप्लोअर करून आपल्या आपल्या टाईपचं काही मिळतंय का, नाहीतर मग बेडशीट्स किंवा क्वेल्ट्स किंवा असं तरी काहीतरी बघू. पण मला वाटतं बेड आम्ही बाहेरूनच घेणार आहोत. पण हे खूप छान डेकोर केलं आहे म्हणून माझा मोह आवरे ना मला की हे तुम्हाला दाखवायचं आहे. किती छान आहे खरंच. अशी नीटनेटकी बेडरूम <laughs> राहिली तर किती मस्त होईल. आणि अशी कलर कॉम्बिनेशन्स, असं ॲस्थेटिकली छानवाली बेडरूम म्हणून दाखवलं. असं आहे, असं स्टोरेज आहे. तर दमायला झालंय थोडंसं. आणि हा सुंदर बेड आहे इकडे, तर त्याच्यावर तुम्ही बसून बघू शकता कम्फर्टेबल आहे का. तर आमचं बेड तर इकडनं घ्यायचंच नाही आहे, त्यामुळे माझं असं झालं की बसून बघायला काहीच हरकत नाही आहे. पण हा फारच गोड आहे. हे क्वेल्ट्स आणि या बेडशीट्स अशा टाईपच्या बघणार आहे मी इकडे. तर जरा वेळ बसूया. कॉफी झाली आहे त्याच्यामुळे आता जेवण तर काही नाहीच आहे, स्किप आहे, कारण येतानाच मी खिचडी, मटकीची उसळ वगैरे सगळं खाऊन आले आहे. त्यामुळे आता फक्त हे शॉपिंग करायचं आहे. किमती थोड्या जास्त आहेत, पण मला असं वाटतं की त्या वर्थ आहेत. आणि आपण एक एकदाच करणार आहोत हे सगळं, त्यामुळे थोडा खर्च करू शकतो. आता आपण बेडशीट्सच्या सेक्शनमध्ये आहोत. इथे खूप छान क्विल्ट्स आहेत, बेडशीट्स आहेत, ज्या आपण मगाशी सिलेक्ट केल्या त्या आपण आता इथून घेणार आहोत. हे ॲक्च्युली त्यांचं स्टोअर आहे जिथून आपण ॲक्च्युली शॉपिंग करतो. मगाशी वरती जे होतं ते डिस्प्ले होतं सगळं. क्या गोड आहे त्या. हे क्विल्ट कवर आहे आणि हे असं फ्लोरल बेज कलरचं मला आवडलं आहे. पण मला हे सुद्धा डार्क कलरचं जे आहे हे सुद्धा आवडलं आहे, पण मी बेज कलरच फायनल केला आहे. त्यानंतर हा बेडशीट सेट आहे. ही आहे संचिता. हाय, ही माझं घर करते, खूप छान वालं. एक हे युनिट बघितलंय, मिरर आहे आणि असे ड्रॉवर्स आहेत छोटे छोटे. पहिले दोन छोटे आहेत आणि बाकीचे मोठे आहेत. असे आलेच. किंमत इग्नोर करायची. <laughs> असं आहे, असं वाला आहे. मला वाटतं हे छान दिसेल हे छोटूवालं. आता लंच टाईम आहे आणि इथे वेगवेगळे आयटम्स आहेत. माझं जेवण झालं आहे, पण आम्ही जे एकत्र आहोत सगळे, तर त्यासाठी काय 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 खाऊ खाऊ घ्यायचं आहे आता. तर हे आहे पांघरुणांचं सेक्शन. म्हणजे आपण मगाशी क्विल्ट कवर घेतलं, त्याच्या आत घालायचं हे आहे स्प्रेड. आणि खूप उबदार असं आपल्याला हवं आहे, कारण मुळात पुणं असल्यामुळे आणि मला खूप थंडी वाजत असल्यामुळे मी इथलं सगळ्यात उबदार जे आहे ते घेणार आहे. पण इथे खूप छान वाटतं, एकदम सॉफ्टवाल्या कुशन्स आहेत आणि क्विल्ट्स आहेत, खूप छान आहे सगळं. हे वालं ना,
कदाचित तिकडच्या साईडला पण ते दिसत नाहीये.
पण मग त्यांनाच विचारायला लागेल. हे काय आहे ते नॅपकिनवालं आहे ना?
हे नॅपकिन रिंग्स आहेत, पण हे खूपच मोठे आहेत.
नाही, ती नको आहे खरं तर. हे असं एअर प्रेशर व्हॅक्यूमवालं आहे, सोप केस.
हे हे वाले चालतील का घेतल्यावर?
काय येते?
नॅपकिन नॅपकिन रिंग
नो, हा नो, नॅपकिन एक लागेल.
बेसिनच्या बाजूला, दोन्ही बेसिन्सच्या बाजूला.
हा लॅम्प सेक्शन होता. छोटे मोठे खूप वेगवेगळ्या आकाराचे सुंदर लॅम्प्स होते इथे. मला हा आवडला होता साईड युनिट म्हणून, पण ह्याचं जे कव्हर आहे हे वालं, ते असं कागदी आहे आणि ते कुठेतरी काहीतरी लागलं तर फाटण्याचे चान्सेस होते असं वाटलं मला, म्हणून नाही घेतला.
वाला आहे पण वॉलनटमध्ये, ब्लॅकमध्ये नाही.
हम्म.
वॉलनट फिनिश इथे त्यांनी डिस्प्लेला ठेवली.
आपण इकडे राहूया अशी. छान आहे. हा ब्लॅक आहे ना.
हा हा ब्लॅक आहे, पण आपल्या वॉलनट फिनिशमध्ये.
आता आम्ही आलोय आरशांच्या सेक्शनमध्ये. खूप आरसे आहेत वेगवेगळ्या शेप आणि सायझेसचे, आणि आम्ही हा घेणार आहोत. आता हा दिसतोय का तुम्हाला? हा वाला. पण हा ब्लॅक आहे, ब्लॅक नाही घेणार आहोत. कुठला घेणार आहोत?
वॉलनट.
वॉलनट घेणार आहोत, वॉलनट.
तर हा एक मिरर आहे जो बाल्कनी आणि लिव्हिंग रूमच्या कॉर्नरला राहणार आहे. म्हणजे जर व्हिडिओज करायचे असतील तर हे खूप छान असणार आहे. हा सेक्शन आहे, हा प्रेम आहे, कारण इकडे आपल्याला हे सगळे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत, तिकडे काही रिअल प्लांट्स आहेत, पण हे खूप आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे आता सेकंड हाऊस आहे की जिथे पाणी घालायचा प्रॉब्लेम आहे, आपण कधीतरी दोन चार महिन्यांनी एखाद्या वेळेला जाणार आहोत, तर अशा ठिकाणी ठेवण्यासाठी ही फारच अशी खरी वाटणारी अशी प्लांट्स आहेत. तर मला हा सेक्शन खूप आवडला आहे. पण इथे खऱ्या झाडांसाठी आणखीन काही डी आय वाय टेक्निक्स आहेत का किंवा काही आहेत का आणखीन साधनं, ते मला जरा बघायचं आहे, ते जरा एक्सप्लोअर करते. आणि जर असेलच तर मी नक्की परत एखादा व्हिडिओ करून टाकते क्लिप त्याच्यात. पण आत्ता ही अशी आहेत, दाखवते अशी अगदी खरी वाटतील अशी. ह्या आहेत कॅन्डल्स आणि इथे इतका सुंदर फ्रेग्रन्स होता, खूप छान वाटत होतं. ॲरोमॅटिक
ते आहे तिथे एक.
हे असं एक आहे, ह्याच्यात कॅन्डल्स ठेवायच्या, ती गोड आहे असं पण, हे पण छान आहे. आणि कुठेतरी एक कॅन्डल लाईट केली आहे इकडे, त्याचा एक असा फार छान असा सुवास येतोय, कुठे काय कळत नाही. मस्त. तर हे बेसिक सामान झालंय आपलं आणि आता तंगड्या तुटल्या आहेत, त्यामुळे थोडा वेळ बसायचं आहे. आणि जे आपण सोफा कम बेड घेतले आहेत किंवा जे मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आता आपल्याला वेअरहाऊसमधनं आपल्या नावावर करून घ्यायचे आणि मग बिलिंग करायचं आहे. सो हे सगळं झालं आणि I hope की बजेटमध्ये होईल, किंवा आता काही इलाज नाही, नाही झालं तरीसुद्धा त्याच्यानंतर आपण कॉफी घ्यायची आहे आणि तेव्हा मग मी एंड लिंक करेन. आणि I hope तुम्हाला आवडेल हा व्लॉग. आयकियाला नक्की भेट द्या. मला असं वाटतं की ते खूप छान एक्सप्लोअर करण्यासारखं आहे, पण पायाचे तुकडे पडतात हे नक्की आहे, त्यामुळे खूप तयारीनिशी या, पण मजा येईल. आता आपण या वेअरहाऊसला आलो आहे जे आपण सिलेक्ट केलं होतं, तर त्याचे असे नंबर आहेत, रॅक रॅक नंबर आणि लोकेशन नंबर, तर त्याप्रमाणे ते आपण पिकअप करायचे आहेत आणि मग बिलिंगला जायचं आहे. त्यामुळे आता खूप मोठी अशी ट्रॉली घेतलेली आहे, आरशांपासून दिव्यांपर्यंत सगळं आता आपण इथे घेणार आहोत आपल्या ट्रॉलीवर आणि मग फायनल बिलिंगला जाणार. आता गंमत अशी झाली आहे की हे जे आम्ही सगळं घेतलंय म्हणजे बेडच्या शेजारची कपाटं वगैरे, त्याचे बॉक्सेस मरणाचे हेवी आहेत <laughs> आणि ते आम्हाला दोघींनाही, आम्ही पाप्याची पित्र असल्यामुळे काही उचलत नाही. तर आता आम्ही इकडे आयकियाला कोण आजूबाजूला हेल्प मिळते का, त्यांचा स्टाफ येतोय का हेल्प करायला, तर त्याची वाट बघतोय, पण ते आहेत हेल्प करायला आपल्याला आणि ते येतील. तर हे खूप म्हणजे खूपच जड आहेत, ते शक्यच नाही आहे आम्हाला उचलणं.
तरी आम्ही हे घेतलेलं आहे असं. आणि अजून एक, अजून आपल्या तीन ट्रॉलीज भरल्या आहेत, म्हणजे ऑलमोस्ट डन आहे. पण मी जे माझ्या आत्ताच्या घरासाठी एक साड्यांसाठी जे कपाट घेतलं आहे ते काही अवेलेबल नाही आहे, त्यामुळे कदाचित ते नंतर घ्यावं लागेल. पण आता सेल प्राईज होती म्हणून मला घ्यायचं होतं, पण आता बघूया, कदाचित सव्वीस जानेवारीला परत असेल सेल तेव्हा मिळेल ते. पण ते फारच गोड मिळालं आहे खरं तर कपाट, बघूया. तर आता अशी ट्रॉली घेऊन जातोय आम्ही आणि त्या रॅकमधनं हा जो माणूस दिसतोय, अगं बाई वाकडी झाली, तो आम्हाला ते कपाट जे आहे फ्लॅटमध्ये ते ट्रॉलीवर टाकून देणार आहे. Thank you. तर आमच्या संचिताने आता सगळं सामान एकत्र केलेलं आहे आणि आता फायनली काही राहिलंय का हे ती चेक करते. असं चेक करणार आहे ती, हुशार मुलगी. <laughs> तर असं चेक करणार आहे ती. आणि आमच्या बाकीच्या ट्रॉलीज तिकडे लांब आहेत, तिकडे. ही नाही आहे आमची, ही फारच बेसिक आहे, आतमध्ये आहेत. पण खूप कष्ट घेतलेत आज दिवसभरात. डन. <laughs> हे आहे आपलं सामान. ही एक ट्रॉली, त्याच्यानंतर ए तिथे त्याच्यावर नको बसू, आरसे आहेत ते. ही एक ट्रॉली, ही एक ट्रॉली आणि ही ही सगळ्यात जडवाली ट्रॉली आहे, कारण सगळी कपाटं आहेत. ही फ्लॅट फ्लॅट फॉर्ममध्ये देतात ते सगळ्या फळ्या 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 आणि आपल्याला अटॅच करायचे असतात किंवा ते येऊन फिट करून देतात. तर अशा अशा असं सगळं सामान आहे आणि ह्याचं आता बिलिंग करायचं आहे, त्यामुळे सगळ्याच दृष्टीने हेवी असलेला असा हा मुद्दा आहे. <laughs> कहाणी में ट्विस्ट असा आहे की <laughs> आमचं सामान आता कुरिअरने, I mean इकडनं डायरेक्ट पाठवायचं आहे पुण्याला. सो जोपर्यंत सोफा आणि जे काही मोठ्या मोठ्या वस्तू घेतल्या त्या येत नाहीत तोपर्यंत हे काय कुरिअर जात नसतं. आणि ट्रान्सपोर्टचं आत्ता फिफ्टी पर्सेंट ऑफ चाललं आहे, त्याच्यामुळे ते आजच करणं भाग आहे, म्हणून आता इथे थांबलो. अदरवाईज आम्हाला कॉफी प्यायची होती, काहीतरी खायचं होतं, पण इथे मला वाटतं किमान अर्धा तास जाणार आहे. तर इथे जरा बसूया, आपल्या ट्रॉलीज गेल्या पुढे एकदा त्या कुरिअरला लागल्या की मग आपण आरामात कॉफी पिऊया, काहीतरी खाऊया. आता अमृता वगैरे जी आमच्याबरोबर आहे तर तिला जायचं आहे, असं ती गेले तीन तीन वाजल्यापासून तिचं जायचं चाललंय, पण समोर काही ती जी कॉर्ड आहे ती काही तुटत नाही आहे. तर आता ती म्हणते की कॉफी पिऊन जाणार आहे, पण let see, जाते की एकत्रच कॉफी पिऊन एकत्रच निघतोय, बघूया आता. <laughs> आता फायनली अमृता गेली आहे, ती कॉफी पिऊन जाणार आहे का अशीच जाणार आहे माहीत नाही. संचिताचा फोन इथे असा चार्जिंगला लावला आहे आणि आमचं कुरिअर चाललंय, ते आता लवकरच जाईल आणि मग छान कॉफी पिऊ. पण सिरियसली सांगते, पायाचे तुकडे पडलेत, म्हणजे खूप चाललोय आणि खूपच चाललोय. <laughs> तर आता हे सगळं होईल, छान शांतपणे कॉफी पियेन, काहीतरी खाईन, कारण जेवणाची वेळ होईल, झालीच आहे, टळूनच गेली आहे, रादर शिट, टळून गेली आहे जेवणाची वेळ, त्यामुळे आता खाण्याचं सगळं खरं तर प्रश्न नाही, पण कॉफी पियेन आणि प्रवासाला लागेन, कारण इथून बोरिवली, ट्रॉम्बे टू बोरिवली दोन तास किमान लागणार आहेत. तर असा हा लाँग डे होता जो संपेल आता थोड्या वेळाने, पण मजा आली, खूप छान असं शॉपिंग झालं आहे. कॉफी पिताना भेटूच परत. फायनली आपले सोफे आलेले आहेत. तर असा हा दिवस संपलेला आहे. आज फायनली आता कॉफी घेऊन हा दिवस संपेल. तर मजा आली, चांगलं शॉपिंग झालं आहे. आता घरसुद्धा होपफुली चांगलं होईल असं वाटतंय, म्हणजे खात्रीच आहे, संचिता आहे त्याच्यामुळे खात्रीच आहे. तर आता ते जानेवारीत मिळेल आणि मग त्याचा एक सेपरेट स्पेशल असा ब्लॉग येईलच, तर तेव्हा तेव्हा तुम्हाला ते कसं वाटलं नक्की सांगा. पण आज दमछाक झाली आहे, खूप खूप दमायला झालं आहे. तर आता थांबूया आणि भेटत राहू. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.